श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे शनि अमावस्या. आता शनि अमावस्या ही तिथी बघा पितरांसाठी समर्पित असते. तसेच बघा भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची सेवा करण्यासाठी देखील शनि अमावस्या ही विशेष स्थिती आहे. आणि आपण बघा जेव्हा अशा विशेष तिथी येतात, या तिथीवरती जर आपण काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये याचा खूप म्हणजे प्रभाव पडतो. आणि आज आपण असाच एक महत्त्वाचा उपाय या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आज आहे शनि अमावस्या. या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते. शनिदेवांचा जो काही अशुभ प्रभाव आहे तो कमी केला जातो. शनिदेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी त्यांची सेवा केली जाते. तसेच आपल्याला म्हणजे पितृदोष असो किंवा नसो तर पितरांची देखील सेवा केली जाते, कारण की आपल्या कुटुंबाची पितृदोषापासून मुक्ती मिळावी, आपल्या कुटुंबामध्ये सुख समाधान शांती लाभावी यासाठी आज शनि अमावस्येच्या दिवशी विशेष करून उपाय केले जातात बघा. तसेच बघा अमावस्या या तिथीवरती दान करण्याला देखील एक विशेष महत्त्व आहे. मग आजच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही काळ्या कलरच्या वस्तू या दिवशी नक्कीच दान करू शकतात. बघा, शनि अमावस्या ही शनिदेवांची, आपल्या पाठीमागचा जो काही समजा शनी वगैरे आहे तो दूर करण्यासाठी, शनी दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी ही एक खरंच सुवर्ण संधी म्हटलं तरी देखील चालेल. कारण की बघा आज आहे शनि अमावस्या. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, अकरा उडदाचे दाणे अगदी मोजून घ्यायचे आहेत. मग तुमच्या घराच्या जवळपास कुठे शनी मंदिर असेल तर तुम्ही शनी मंदिरात जा, अगदी दिवा घेऊन जायचं, हे उडीद घेऊन जायचे आणि शनी मंदिरात गेल्यानंतर तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे शनिदेवाला तेल देखील अर्पण करायचं असतं. मग बघा आपल्याला मंदिरात जाऊन दिवा लावून हे अकरा जे उडीद आहेत ते आपल्याला शनिदेवाला अर्पण करायचे आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जी काही नकारात्मकता, शनिदोष हा कायमचा दूर होईल. म्हणून आपल्याला आज हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तसेच बघा या दिवशी पितरांची देखील सेवा केली जाते. मग आजच्या दिवशी पितरांसाठी देखील आपल्या घरामध्ये एक चौमुखी दिवा तयार करून लावायचा आहे आपल्याला. बघा दिवा, कणकेचा दिवा तयार करताना आपल्याला त्या कणकेचं पीठ मळवताना मीठ अजिबात घालायचं नाही. हा जो दिवा आहे तो आपल्याला घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. अगदी सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तो उचलून आपल्याला एखाद्या झाडाच्या खाली जरी तुम्ही ठेवला तरी देखील चालेल, म्हणजे तिथं पक्षी प्राणी खाऊन घेतील किंवा मग वाहत्या पाण्यात तुम्ही प्रवाहित करून दिला तरी देखील चालेल. मात्र बघा आता आपण हा जो दिवा पितरांसाठी लावणार आहोत त्यामध्ये आपल्याला आवर्जून काळे तीळ टाकायचे आहेत बघा, जेणेकरून आपला आपल्या कुटुंबाच्या मागचा अगदी पिढ्याना पिढ्याचा पितृदोष देखील आपल्या नष्ट होईल. तसेच बघा आपल्या जीवनामध्ये सुख समाधान समृद्धी आणण्यासाठी आपण जर माता लक्ष्मीची सेवा केली, भगवान विष्णू यांच्या सेवा केल्या तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच सुख समाधान समृद्धी नांदेल. बघा आपल्याला या दिवशी भगवान विष्णू यांचे विष्णू सहस्त्रनामाचे आपल्याला अकरा वेळा पठण करायचे आहे आणि आपल्याला बघा एक असा दिवा लावायचा आहे जेणेकरून आपल्या जीवनामध्ये नक्कीच दिव्यासारखा प्रकाश होईल, आपल्या जीवनाचं एका रात्रीत म्हणजे सोनं होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. बघा आपल्याला काय करायचं आहे, दिवा लावण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, कारण की मातीची पंती ही पंच तत्व पंचधातूपासून बनलेली असते, त्यामुळे आपल्याला मातीची पंतीच घ्यायची आहे. वापरलेली असेल तरी देखील चालेल, मात्र जर आपण आता वापरतो दिवा लावतो म्हटल्यावर काळी वगैरे झाली असेल तर एकदा स्वच्छ करून घ्या. आपल्याला आता मातीची पंती घ्यायची आहे बघा आणि आपल्याला यामध्ये लागणार आहे सात प्रकारचे धान्य. मग यामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत बघा हरभरे, मूग, तांदूळ आणि माता लक्ष्मीचे प्रिय म्हणजे आपल्याला धने देखील घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहेत गहू. बघा आपण कोणकोणत्या गोष्टी घेतल्यात बघा, धने घेतलेत, तांदूळ घेतलेत, हरभरे घेतलेत, गहू घेतले चार आणि तांदूळ एक पाच, असे पाच प्रकारचे धान्य घ्यायचं आणि त्या धान्यांना आपल्याला पूर्ण हळद लावून घ्यायची आहे आणि त्या धान्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. एका ताटामध्ये हे धान्य घ्या, धान्याला हळदी कुंकू फूल वाहून घ्या, त्यानंतर दिवा ठेवा, दिव्याला देखील हळदी कुंकू लावून घ्या आणि हा जो दिवा आहे तो देवघरामध्ये लावून तिथेच बसून आपल्याला श्री महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे आणि तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे आपल्याला अकरा वेळा पठण करायचे आहे आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तो आपल्याला तुळशीपाशी लावायचा आहे. जर बघा आज वेळात वेळ काढून तुम्ही जर हा दिवा तुळशीपाशी लावला तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल, माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आज वेळात वेळ काढून नक्कीच करा. बघा तुमच्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे ते कायमचं दूर होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.